हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? यशोभूमी टेक्सटाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि तुम्हाला दाखवणार आहे साडीचे कलेक्शन. पण साडीचे कलेक्शन भरपूर तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. या टायमाला तुम्हाला काही वेगळं सांगणार आहे. जे म्हणता ना ते दिवाळीच्या हिशोबाने ऑफर तर तुम्हाला सगळं सांगून दिलं. दिवाळीच्या नंतर जे ऑफर आहे ते पण दाखवणार, प्लस तुम्हाला जे पार्सल लागणार आहे ते पण दाखवून देणार आहे. हे तुम्ही बघू शकता दिवाळीचे जे पार्सल लागत आहे, हे बघा सीजन वाईजच्या हिशोबाने.
भाई ये देखिए लाइन से पार्सल लगे,
आणि हे पार्सल असं नाही की 50,000 1 लाखाचे, मिनिमम तुम्ही 15 ते 20,000 पर्यंत आरामाने ऑर्डर करू शकता. आज काय तुम्हाला साडी वगैरे दाखवणार नाही, ते तुम्हाला डिस्पॅच पार्सल वगैरे कसं जात आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा तुम्ही बघू शकता एकच क्वालिटीमध्ये आपले क्वांटिटी पार्सल जातात. हे बघा पूर्ण एकच क्वालिटीमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
यहाँ पे एक ही क्वालिटी की पार्सल.
हे पार्सल आहे, याच्यात पूर्ण कलर येणार आहे.
ये देखो गंगा पट्टू जो साउथ और महाराष्ट्र दोनों जगह चल रहा है.
हे बघा हे कलरमध्ये हे तुम्हाला फोटोज वगैरे सगळे येणार आहे. आणि असं नाही याच्यात पण तेज आहे, याच्यामध्ये पण तेज आहे सगळे. हे बघा हे जेवढे पण आहे ते तुम्हाला सगळं आहे.
ये देखिए,
प्लस हे बघा असं रेडी होणार पार्सल आहे, हे असं काउंट वगैरे आणि डिझाईन तुम्हाला वेगवेगळी भेटणार आहे.
अच्छा ये माल इधर रेडी हो रहा है ना.
बघा डिझाईन सगळ्यांमध्ये वेगवेगळे येणार आहे, असं नाही भरपूर डिझाईन भेटणार आहे तुम्हाला.
ये देखिए डिजाइनों की तो कमी नहीं है.
आणि जे पण क्वांटिटी तुम्हाला एक डिझाईन मध्ये 500, 1000, 2000 पीस आहे, सगळंच काही भेटणार आहे. फोटोज वगैरे सगळे येणार तुम्हाला. आणि ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करा, व्हॉट्सअप करा, फोटोज आणि रेट सोबत तुम्हाला मिळणार. हे बघा हे क्वालिटी तुम्ही बघू शकता, कपडा दाखवून देतो तुम्हाला.
ये नंबर मतलब वो होता है ना कि जाते ही सेल हो जाए, ऐसा प्रोडक्ट बनाया हुआ है.
हे बघा
ये देखो
असा फोटो येणार तुम्हाला, ठीक आहे. त्याच्यावर नाव पण आहे, प्लस तुम्हाला साडीच्या वरती तुम्हाला स्टिकर भेटणार आहे. हे बघा प्रिंट तुम्ही बघू शकता, याच्यात तुम्हाला
ये जो इस पे प्रिंट बनाया हुआ है वो फॉइल से बनाया हुआ है ना भैया, निकलता नहीं है ये।
निकलता नाही. बघा हे साडी पूर्ण गॅरंटी ना, हे प्रिंट पण गॅरंटीड आहे. डिझाईन तुम्हाला बघायची, डिझाईन तुम्ही बघू शकता. हे बघा डिझाईनची क्वालिटी बघा, फिनिशिंग बघा तुम्ही, फक्त पूर्ण साडी भरलेली येणार तुम्हाला.
ये देखिए ये
आणि मार्केटमध्ये हा पूर्ण लटकन वगैरे येणार तुम्हाला.
और ये साथ में पल्लू में लटकन भी आ रही है ना.
हे बघा आणि असा कलर येणार तुम्हाला, एक कलरमध्ये तुम्हाला 520 पाहिजे, 250 पीस पाहिजे, पूर्ण सेट टू सेट तुम्हाला येणार आहे.
ओके
आणि जास्त काही नाही, 6 पीसचा तुम्हाला कलर चार्ट येणार आहे, कॅटलॉग पण तुम्हाला येणार त्याच्यासोबत. आणि गोष्ट याच्यामध्ये तुम्हाला याच्यात तुम्हाला असं सांगायचं, साडी काय दाखवणार तुम्हाला एक ऑफरच्या बारेमध्ये सांगायचं आहे. जसं तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, जसं तुम्ही 50,000च्या वरती घेता, तुम्ही 50,000च्या वरती घेणार तर तुमच्या दुकानचे हे जे तुम्ही बघू शकता, हे आपल्या दुकानचे जे स्टिकर लावलेले आहे, तुमच्या स्वतःच्या शॉपच्या तुम्ही स्टिकर लावू शकता, जर तुम्ही 50,000चा माल वरतून ऑर्डर करता.
हाँ हाँ
आणि दुसरी गोष्ट,
भैया मेरे को एक चीज और बताइए, अभी जैसे कोई नया शुरू करने का सोच रहा हो, बोलेगा अभी तो क्या दिवाली का तो सीजन निकल गया, अभी चालू करना चाहिए कि नहीं? तो वो शादी ब्याह वाला टाइम पीरियड सही टाइम पीरियड रहता है बिजनेस चालू करना,
दिवाळीच्या नंतर मेन कॉन्सेप्ट येणार आहे अजून, लग्नात वगैरे सगळं येणार आहे. आणि आपल्या इकडे तुम्हाला असं नाही की बाई फक्त दिवाळीच्या हिशोबाने नवीन डिझाईन बनवता, दिवाळीनंतर अजून भरपूर डिझाईन येणार आहे. आणि याच्यातच तुम्हाला त्याच पर्पजसाठी तुम्हाला व्हिडिओज बनवले की भाई तुम्हाला कस्टमरला सांगायला, दिवाळीनंतर जे तुम्हाला तुम्ही माल परचेस करताय, तुम्हाला क्वांटिटी घेणार तुम्ही घेणार ते तुमच्या शॉपचे स्टिकरचे ब्रँडेडचे हिशोबाने. आणि प्लस अजून तुम्ही 1 लाखाच्या वरती माल घेता, तुम्हाला जे ट्रान्सपोर्टचे चार्ज आहे ते तुम्हाला फ्री भेटणार आहे.
मतलब 1 लाख से ऊपर का.
हा 1 लाखाच्या वरती. आणि जे 50,000च्या वरती तुम्ही घेताय तर स्वतःच्या दुकानचे स्टिकर तुम्हाला लावून देणार. प्लस तुम्हाला व्हेरायटीचे नाव येणार, इकडे तुमच्या शॉपच्या दुकानचे जे राहतं ना ते नाव राहणार तुम्हाला. स्वतःचे ब्रँडेड तुम्ही करू शकता, स्वतःचे तुम्ही ब्रँड करू शकता, काही विशेष गोष्ट नाही.
मतलब खुद का ब्रांडेड हो जाएगा आप.
15-20 हजारचं तुम्ही स्टार्टिंग फक्त सुरुवातीला मागवायचे, सॅम्पलसाठी तुम्ही 15 ते 20 हजार पण मागवा, काही विशेष गोष्ट नाही आहे. त्याच्यासाठी तुम्ही कॉल करा. ठीक आहे. हे बघा, असं पॅकिंग पूर्ण होणार आहे. हे बघा,
अच्छा, ऐसा सेट टू सेट बन जाता है बाद में ना.
पूर्ण सेट येणार आहे. 8 पीस 6 पीसचे पूर्ण सेट येणार आहे, कॅटलॉग येणार, प्लस तुम्हाला साडीसोबत तुम्हाला फोटो येणार आहे. यासाठी तुम्हाला व्हिडिओज बनवलेले आहे. ठीक आहे. अजून काही तुम्हाला जानकारी पाहिजे, चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही आणि कॉल करा. कॉल करायचे जर तुम्ही मेसेज करणार, मेसेज पण करू शकता. व्हिडिओ कॉल करून तुम्हाला साडी बघायची, व्हिडिओ कॉल करून पण तुम्हाला भेटून जाणार. जास्त नाही, 15 ते 20 हजार पण तुम्ही ऑर्डर करू शकता. पार्सल तुम्हाला तुमच्या समोर आहे. ठीक आहे. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. असंच तुम्ही सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.